नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण भरलेल्या कांद्याची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. कांद्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. कांद्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी भरपूर प्रमाणात आहे. तसेच कांदे खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, मधुमेहासाठी उपयुक्त आहे, त्वचेसाठी तसेच केसांच्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे. आपण कांद्याचा रस जर केसां केसांना लावले तर केसगळती कमी होते. तसेच त्वचा त्वचेवर जर मुरुम वगैरे उठले असते तर कांद्याचा रस लावल्याने ते कमी होतात. अनेक असे कांद्याचे अनेक फायदे आहेत. खां कांदा हा थंड असल्यामुळे आपण नियमित त्याचे सेवन केले पाहिजे. अशा ह्या का बहुपयोगी कांद्याची भाजी कसे करतात ते आपण आज पाहणार आहोत. भरले भरलेल्या कांद्याची भाजी करण्यासाठी मी हे सहा छोटे कांदे घेतलेले आहेत आणि हे मध्ये आपण वांगी वगैरे कसं मसाला भरण्यासाठी कट करून घेतो, चार भाग करून घेतो, तसे हे कांद्यात कांदे मी कट करून घेतले. हे बघा, हे कट करून घेतलेले दिसतात. हे छोटे सहा कांदे घेतलेले आहेत आणि भाजीला दाटसरपणा येण्यासाठी बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, लसूण घेतलेला आहे. हे कांदा आणि टोमॅटो थोडंसं भाजून मिक्सरला बारीक करून घेते. कांदा आणि टोमॅटो भाजण्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालते. तेल घालून कांदा आणि टोमॅटो भाजून घेते. त्यामध्येच मी लसूण पण घालते आणि हे थोडंसं लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊया. कांदा टोमॅटो लालसर होईपर्यंत भाजलेला आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि गार झाल्यावर आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. भरलेल्या कांद्याची भाजी करण्यासाठी मी कांदे चिरून घेतलेले आहेत, छोटे कांदे. त्यामध्ये मसाला भरण्यासाठी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे दोन मोठे चमचे, दोन चमचे मस कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे. आता ह्यामध्ये पाणी घालून ह्याची पेस्ट करून घेते. शेंगदाण्याचं कूट, तिखट आणि मीठ घालून हे पेस्ट बनवून घेतलेलं आहे. आता हे आपण जे कांदे चिरून घेतलेले आहेत त्यामध्ये हे भरून घेते मी. असेच बाकीच्या कांद्यातही भरून घेते. भरलेल्या कांद्याची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते.
तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर आपण जिरे घालूया. मोहरी तडतडायला लागली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर आपण लसूण, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे ते यामध्ये घालते. आता ही पेस्ट तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. आपण कांदा आणि टोमॅटो आधी भाजून पेस्ट करून घेतल्यामुळे हे परतायला जास्त वेळ लागत नाही. चांगलं परतलेलं आहे, तेल सुटायला लागलेलं आहे. आता ह्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद. भाजीला रंग छान येण्यासाठी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते. एक चमचा धने पावडर. आता हे सर्व मिक्स करून घेते. त्यानंतर आपण ते कांद्यामध्ये मसाला भरलेले आहेत ते कांदे आपण यामध्ये घालूयात. आणि ही राहील राहिलेली पेस्ट पण यामध्येच घालूया. आणि आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून एक दहा मिनटं ही भाजी आपण शिजवून घेऊयात. भरलेल्या कांद्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त भाजी तयार झालेली आहे. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. भरलेल्या कांद्याची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.